तर मित्रांनो हे बघा, आपल्याला फिरता फिरता या ठिकाणी आपली भेकर बघायला भेटली बघा, कशी उभी राहिली. तिने आपल्याला बघितलं त्याच्यामुळे ती उभी राहिली बघा. आपल्याला फिरता असताना ही भेकर बघायला भेटली. आता आपण महाराणावर जाऊन बसणार आहे प्राणी बघायसाठी. आता ही भेकर भेटली गेली बघा, पळाली गेली खाली.
मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आपण या महाराणावरती रानचे प्राणी बघायला आलोय, कारण संध्याकाळच्या वेळेला हे प्राणी या महाराणावरती निघतात. तर पाहू मित्रांनो आज आपल्याला कोणता प्राणी बघायला भेटतोय. तर आपण एखाद्या झुडपामध्ये बसणार आहेत. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आज आपण एका झुडपामध्ये बसून प्राणी बघणार आहेत. तर चला वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आता ह्याच्या महाराणावरती प्राणी खाली जंगलामधून वर येतात ह्या महाराणावर. तर आता आपण ना का त्या झुडपामध्ये बसणार आहेत आणि मी तुम्हाला प्राणी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू आता आपण एखाद्या ना त्या समोरच्या झुडपामध्ये मित्रांनो आपण जाऊन बसू. म्हणजे ह्या पूर्ण या ठिकाणचा हा जो परिसर आहे हा पूर्ण आपल्याला दिसेल, प्राणी आलेला दिसेल. तर आपण या ठिकाणी या झुडपामध्ये बसू मित्रांनो.
बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्राणी आलेला आहे, कोल्हा बघा. आता आपण या झुडपामध्ये येतं बघा मित्रांनो, यांनी आपल्याला बघितलंय. या कोल्ह्यानं आपल्या समोर येऊन उभा राहिलाय बघा. बघा मित्रांनो, याने पूर्ण आपल्याला ओळखलेले, तरी पण तो आपल्याकडे येतोय बघा. पूर्ण डेअरिंग करून आपल्याकडे येतोय, घाबरत नाही बघा. तो पूर्ण चौकशी करतोय मित्रांनो बघा आपली, नेमका हे काय आहे असं बघतोय बघा. पूर्ण फिरून बघतोय, पाठीमागं वळून पाहतोय बघा. डॅरिंग बाज कोल्हा आहे मित्रांनो, हा कधी पण धावू शकतोय, याचा भरोसा नाही. बघा मागं फिरून पाहतोय, ओळखायचा प्रयत्न करतोय नेमका काय आहे झुडपामध्ये. बघा मित्रांनो, आपल्याला या झुडपामध्ये बसले तर आपल्याला एक प्राणी बघायला भेटला, एक मुंगूस पण बघायला भेटला आपल्याला. बघा पूर्ण दोन पावला चालतोय, मागं फिरून बघतो, दोन पावला चालतो, मागं फिरून बघतो बघा. काहीतरी विचार करतोय तो, नेमका झुडपामध्ये काय आहे हा विचार करतोय बघा. तिकडे जाऊन पाहतोय परत. बघा एवढ्या लांब गेला तरी पाठीमागं वळून पाहतोय. गेला बघा.
हे बघा मित्रांनो, इकडनं पुढच्या झुडपामध्ये आलेलो आहे आता. आणि बघा आता या ठिकाणी ना इथे समोर पुढं निघत निघत येईल तो आता. हे बघा, हे बघा, आपल्या समोरच दिसतोय. हे बघा मित्रांनो, दोन आहेत बघा, दोन दोन. आपल्याला एकच बघायला भेटला होता, पण आता या ठिकाणी आपल्याला दोन बघायला भेटले तर बघा, गेलं पळालं खाली रानामध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया मित्रांनो आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.